नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? माझ्या मुलाच्या पोटाला खुर्ची लागली होती, ते आता झाले त्याचं बरं. पिल्लू दुखतंय का? दुखतंय अजून? त्याला खुर्ची लागली होती तर आहे जरा बरं, म्हणजे सुकले ते. <laughs> तरी म्हणते दुखते दुखते, दुखत असेल थोडं त्याचं. आता त्यालाच माहिती दुखते का नाही. हो म्हणतो दुखलं, विचारतो कधी कधी नाही का असं रडतो की दुखते दुखते.
पिल्लू दुखतंय
तर आता दुखत पण असेल, काही सांगता येत नाही. मी तर दवाखान्यात काही गेले नाही, काही नाही. दोन दिवस पाऊस होता, आज ऊन आले बघा, ऊन दिसत असेल तुम्हाला खिडकीमध्ये, आज मस्त ऊन आले.
दुखतंय.
तर माझ्या नवऱ्याचा फोन आलता. माझा नवरा म्हणतोय मी माझ्या दुसऱ्या बायकोला घरी घेऊन येतो. बघा त्याचं बोलणं बघा, त्याला थोडीशी तरी लाज आहे का? मला म्हणतोय की मी माझ्या बा बायकोला दुसऱ्या बायकोला घरी घेऊन येतो, तुला दाखवतो कशी येते. तुला हे पटतं का, शोभतं का तुला? तू दहा लग्न कर, एक लग्न कर, दोन लग्न कर, नाही तर दहा लग्न कर, पण पहिल्या बायकोसमोर असं बोलायचं तुला शोभतं का? थोडंसं तरी तुला लाज वाटायला पाहिजे. असं मला बोलताना फोन करून मला असं बोलताना ना तुला थोडंसं तरी आहे ना काहीतरी लाज वाटली पाहिजे की मी माझ्या बायकोला फोन करून कसं म्हणू की दुसरी बायकोला मी आणतो तुला दाखवायला. हां आहे का नाही? किती नालायक माणूस, निर्लज्ज माणूस आहे, नालायक माणूस आहे का नाही? हां, त्याला म्हणलं ठीक आहे मी मम्मीकडे जाते, तिथे गेल्यावर फोन करते मी की मम्मीकडे आले, त्यानंतर तू ये, मी तिथंच बसते अर्धा एक तास, मला फोन करून सांग तुला किती वेळ नाही लागन. तर मला म्हणतो की नाही मम्मीची तर मी का येऊ, माझ्या घरी मी तिथं आणणार, तिथंच तू बस. तर मी तर बसलेले त्याची वाट बघत. आला तर ठीक आहे तू ये, आलं ना मी कशी तुझे हाल करते ना, तू एकटा ये नाही तर तुझ्या बायकोला घेऊन ये. म्हणतोस ना दुसरं लग्न केलं, दुसरी बायको आणतो, घेऊन ये, मी कशी तुझे हाल करते. तिला तर काही करणार नाही, तिला मी मारणार नाही ना, काय बोलणार नाही ना काय नाही. मी कोण बोलणार आहे, आहे ना? हा माझं तर ग संसार उद्ध्वस्त केला, चला ठीक आहे, खरं असं नाही तुम्ही दुसरं लग्न केलेलं तर माझा संसार उद्ध्वस्त केला, माझं सगळं उद्ध्वस्त केलं. त्या दुसऱ्या तिला माहीत असेल तुझं लग्न झालेलं आहे, तुला लहान मुलगा आहे, तरी पण तिने असं केलं तर तिचं कधी चांगलं नाही होणार, लक्षात ठेव. तिला जर का माहीत असेल ना की तुम्ही पहिलं लग्न केलेलं आहे, तुला पहिली बायको आहे, मुलगा आहे तुला लहान, तरी पण तिने असं हे केलेलं असेल ना तर आपापले कर्म आहेत, तिला ते न नंतर फे फेडायलाच लागणार. मी त्याला काही करू शकत नाही, मी काही बोलणार पण नाही, मी तिला भांडणार नाही, मी तिला काही विचारणारसुद्धा नाही. मला पूर्ण हक्क आहे तुला विचारायचा, मी तुला बोलणार, तुला काय म्हणायचं ते म्हणणार. तिला मी काय म्हणणार पण नाही ना काय बोलणार पण नाही.
कोण कोण मारतं दुसऱ्या बायकोला बघितल्यावर, नाही तर दुसऱ्या मुलीसंग बघितल्यावर मारतं. त्या बाईला नवऱ्याला सोडतात आणि त्या बाईलाच धरून मारतात. का? तुमच्या नवऱ्याला तुम्ही बघा ना, बरोबर आहे ना? आपण आपल्या नवऱ्याला बघायचं. मी माझ्या नवऱ्याला बघन, नवऱ्याला मारन, नवऱ्याला मी वाटन ते करन, शिव्या देईन, त्या दुसऱ्या बाईला नाही देणार. नवऱ्याची चुकी ना आपल्या. आपल्या नवऱ्याला माहिती आहे ना, ते काय लहान आहे का, दूध पितं बाळ आहे का ते, की त्याला एवढी अक्कल येणार नाही की मला लेकरू आहे, मला बाळ आहे, मला बायको आहे, मी दुसरं लग्न कसं करू. त्याला अक्कल पाहिजे ना. तर दुसऱ्या बाईला तर काय नवरा भेटला बाद झालं. तर नवरा आगाव आहे, चांगला आहे, गिंगला आहे, कसा आहे, काय आहे, काय मग ते नंतर लग्न झाल्यावर बघतेत, पटलं तर ठीक आहे, नाही तर सोडून देतात ते दुसरं लग्न के दुसरं लग्न केलेलं सुद्धा. मग नवरा काय करतो, दुसरं प पहिल्या बायकोकडे येतो. दुसऱ्या बायको चांगल्या असली तर ठीक आहे, तुला लय माझ्यापेक्षा दहा पटीने चांगली भेटलेली असेल तर ठीक आहे, तुझं नशीब तुला इतकी चांगली बायको भेटली दुसरी. मी तर मस्त सुखाचं राहा, मस्त राहा दुसऱ्या बायको संग. पण तू म्हणतोस ना की मी तुला बायको दाखवायला येतो, तुला थोडीशी लाज वाटली पाहिजे, तुला काहीतरी थोडंसं मनाला म्हणजे थोडंसं तुला असे मना ओ नको झोपू, नको झोपू, थांब, झोपतो म्हणतोय, त्याचं दुखतंय का काय पोट वगैरे, तर दुखतंय. काय दुखतंय पिलू, पोट दुखतंय नाही ना? हां, नको झोपू, नको झोपू, नको झोपू. इथं सगळं पाणी सांडून ठेवले ते बघा, तिथं सगळं पाणी सांडवलंय, मस्ती केली, आताच खेळलाय आणि आता त्याला झोपायचंय. तर ये, मी बसलेली आहे, मी बसले इथं, ये तू बिंदास ये. काय करायचं ना ते पुढचं मी काय करायचं ते करते, तू ये इथं. तुला तर माहिती आहे घर, तुला ॲड्रेस सांगायची गरज नाही की मी इथं इथं राहते, तू घर सोडून गेलास, तुला गरज आहे ॲड्रेस सांगायची की मी इथं राहतो, तू येऊन बघ म्हणून. मी तर माझ्या घरात राहते बिंदास, तू कधी ये, रात्रीच्या दोन चार वाजता ये, दुपारी ये, सकाळी ये, तुला जेव्हा वाटेल तेव्हा ये, मी ह्या घरात असणार माझ्या मुलाला घेऊन, मुलाला समज का आलं ना. तर सरळ ये घरी, इथं कोणाला आणायचं ते आण, मी तुझ्या संग काय करायचं ते हाल करते तुझे, कळालं? आणि त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे.
मग
बोल. थंडी वाजते? थंडी वाजते त्याला पिलू, थंडी वाजते का?
हात तुझे बघ तुझे पाय.
का असं करायला लागला तू? थंडी वाजायला लागली? कणकणी आली का काय? आताच तर मस्त खेळायला आहे, थोडा वेळ आधी खेळायला वगैरे ते केलं आहे, पाणी पण तिथं सांडवलं आहे, घरात पसारा केला आहे त्याला. मी बाहेरनं ते त्याला फ्रुटी पाहिजे होती ती पण आणून दिली. काय झालं? फ्रुटी पिली म्हणून त्रास होतोय?
थंडी वाजते, अंगावर देऊ? थांब अंगावर देते. काय माहिती आता काय झालं, अंगावर दे म्हणते, थंडी वाजायला लागली. आता फ्रुटी तर दिली, फ्रुटी इतकी गार तर नव्हती, मिडियमच होती, पण वातावरण असं आहे पाऊस वगैरे. आजच तर जरासं ऊन आलेलं आहे, नाही तर दोन दिवस इतका पुण्यामध्ये पाऊस होता, लय म्हणजे लय दिवस रात्र पाऊस होता. आता थंडी वाजते म्हणतोय.
खेळ नको येऊ तू. नको येऊ तू.
चल ये तू. माझं मुलाचं मी सांगत नाही बसणार, दुखते हे ते, का तर तो बघतोय ना, त्याला लय त्याला इतकी त्याला मुलाची माया असते ना. जाऊ दे, काय बोलू मी ह्या माणसाला. तू ये, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी सांगन मुलाचं कसं आहे, बरं आहे का, मुलाला काय दुखतंय, माझं काय दुखतंय, काय होतंय. असल्या नालायक माणसासाठी मी नाही काही बोलत बसणार जास्त. ये तू, इथं आल्यावर आहे ना काय करायचं ते करू. व्हिडिओ तर माझा होईन तेवढं मी करणारच. ये लवकर ये, मी तर वाट बघते, मी वाट बघूनच आहे कधी येतोस आणि कधी नाही, बसलेलीच आहे मी इथं. ये.